ऐकूयात ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जीईएम अर्थात गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसनं 2024-25 या आर्थिक वर्षात 1,30,000 कोटी जणांचा आरोग्य विमा, जीवन विमा आणि अपघात विमा उतरवला, अशी माहिती वाणिज्य आणि उद्योजकता मंत्रालयानं दिली आहे. या वर्षात जीईएमनं 10 लाख रोजगार दिल्याचंही मंत्रालयानं सांगितलं. जीईएम ग्राहकांना एक सुरक्षित आणि फायदेशीर व्यासपीठ मिळवून देण्यासाठी वचनबद्ध आहे, असं जीईएमचे सीईओ अजय भादू यांनी सांगितलं. डिजिटल शिक्षणाच्या दिशेनं महाराष्ट्राची वाटचाल सुरू असून महाज्ञानदीप या ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून शैक्षणिक सुविधांचं लोकाभिमुख करण्यासाठी देशातलं पहिलं डिजिटल शिक्षण पोर्टल महाराष्ट्रात सुरू झालंय, असं उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. आज मंत्रालयात महाज्ञानदीप पोर्टलचा आरंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. छत्तीसगडच्या बस्तर भागात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत दोन नक्षलवादी मारले गेले. दोन्ही नक्षलवाद्यांवर पोलिसांकडून 13 लाख रुपयांचं बक्षीस होतं. काल संध्याकाळी कोंडागाव आणि नारायणपूर जिल्ह्यांच्या सीमेवरील किलम बरगम गावांच्या जंगलात जिल्हा राखीव रक्षक दलांचं पथक नक्षलवाद विरोधी कारवाई करत असताना ही चकमक झाली. महारेलतर्फे बांधण्यात येणाऱ्या नागपूर नागभीड रेल्वे लाईनखाली बगडगंज भागात अंडरब्रिज बांधण्याचं काम सुरू आहे. हा अंडरब्रिज भंडारा रोडला जोडण्यासाठी आवश्यक असलेल्या बगडगंज औद्योगिक क्षेत्रातील जागेची पाहणी महापालिका आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी आज केली. नागपूर नागभीड रेल्वे मार्गाखाली महारेलतर्फे रेल्वे अंडरब्रिजचं बांधकाम सुरू आहे. या अंडरब्रिजला भंडारा रोडला जोडण्यासाठी जागेची आवश्यकता आहे. या क्षेत्रात महानगरपालिकेतर्फे नागरिकांना भाडेपट्टीवर जागा देण्यात आली असून 18 मीटरचा रस्ता सुद्धा विकास आराखड्यामध्ये दर्शवला आहे. या रस्त्याला अंडरब्रिज जोडले तर नागरिकांना सुविधा प्राप्त होईल, असं महारेलच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवरच्या एका स्टँडला विश्वविजेता भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा याचं नाव देण्यात येणार आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशननं काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेतला. आणखी दोन स्टँडचं नामकरण बीसीसीआयचे माजी अध्यक्ष शरद पवार आणि माजी क्रिकेटपटू दिवंगत अजित वाडेकर यांच्या नावे करण्याला या बैठकीत मान्यता मिळाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.